बजरंग चौक मित्र परिवार मंडळाने हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन मोठ्या धुमधडाक्यात केले. या कार्यक्रमात महिलांनी एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा केला. कुटुंब आणि समाजातील एकोप्याचे प्रतीक असलेल्या हळदी कुंकू समारंभात अनेक महिलांनी सहभाग घेतला. ऋषिकांत पराते आणि जयश्री पराते यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमामुळे महिलांमध्ये सामाजिक एकजुटता व मैत्रीचा संदेश संक्षिप्त झाला. सहभागी महिलांना सन्मानित करून कार्यक्रम संपन्न झाला आहे.
कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे, त्या कार्यक्रमाबद्दल संदर्भात तुम्ही माहिती द्या.
आज असं होतं, आपलं जे बायांच्या राहते हळदी कुंकूचं, ते एक खट्टे एकत्रित कसं यायचं, ते ह्या निमित्तानं हळदी कुंकूचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. त्यामध्ये बायांचे कॉम्पिटिशन आहे रोकडे ज्वेलर्सतर्फे. रोकडे ज्वेलर्स यांनी आम्हाला मदत केलेली आहे थोडी आणि आपण पण ते इथले आहेत एरियातले, आम्ही 4-5 जण, त्यांनी पण असं मिळून त्या कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामध्ये मी ऋषिकांत शंकरराव पराते न माझी वाईफ जयश्री ऋषिकांत पराते, दोघं मिळून हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे.
किती महिला या कार्यक्रमात सहभागी झाल्या?
ह्या कार्यक्रमात आता 100च्या वर महिला आहेत, अजून येतच राहणार आहे असा.
तरी काय या उद्देश होता या कार्यक्रमाचा?
काहीच नाही, माझा फक्त एकच उद्देश होता की बायांनी सगळ्यांनी मिळून थोडं बहुत एन्जॉय केलं पाहिजे, कारण की घरातल्या घरात बाया राहतात, त्याच्यामुळे त्यांचं एन्जॉयमेंट बिलकुलच होत नाही. तर माझं हेच होतं की हाऊस वाईफ आहे, काही वेळ बाहेर निघतील तर त्यांचं छान एन्जॉयमेंट होईल, एकमेकीसोबत गप्पा गोष्टी होतील आणि एक दुसऱ्याला भेट होतील, बस.
तुमचं नाव?
जयश्री ऋषिकांत पराते.
मिस्टरांचं नाव?
ऋषिकांत पराते.